हाय ताई, रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी दादा, स्वागत आहे तुमचं. कसे आहेत? आणि खूप दिवसांनी आले ना तुम्ही, का बरं येत नव्हते विकास दादा? ताई लाईक डन. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि कसे आहेत विकास दादा? जेवण झालं का तुमचं, हे नक्की सांगायचं आहे. आणि का बरं येत नाही, रुसले का माझ्यावरती? दोन कमेंट केल्या. ताई कामावर आहे हो का? बरं बरं. विकास दादा, चॅनल आहे का तुमचं? चॅनल असलं ना तर एक कमेंट करा. आपण मी ना ताई मी बिझी असतो हो का? आणि चॅनल आहे का दादा तुमचं? तेच तर म्हणते ना, येईनाच झाले. किती दिवस झाले येणं झाले बघा तुम्ही. नाहीच, 4 महिने झालं मला वाटायला येणं झाले तुम्ही. 4-3.5 महिने झाले का? चॅनल नाही का? असं सपोर्टिंग, खूप खूप धन्यवाद मग दादा सपोर्टिंगसाठी. जेवण झालं का विकास दादा?
तुम्हाला कसं विसरावं विकास दादा? तुम्हाला विसरल्यानं झालं की. <laughs> भावाला बहीण विसरते का बरं? असं होतं का कुठं? जेवण बाकी आहे हो का? कधी करायचं जेवण? 10 वाजतात ना आता, 10 वाजायला 10च मिनटं बाकी आहेत. विसरू कसे मी? पहिल्यासारखं नाही बघा चॅनलवर काहीच आता. तीन आहेत बघा ना, तीनच आहेत लाईव्हवरती. बोर होतं ना तीन तीन असं, तीन चार तीन चार असल्यानं. रूमवर पोहोचल्यावर जेवण हो का? बरं बरं. किती वाजता सुट्टी असते तुम्हाला? हाय बोला, स्वागत आहे तुमचं संदीप. जेवण झालं का संदीप तुमचं? नाही का बरं? उशीर झाला ना, 10 वाजायत आता. कमेंट दिसेना, हे झाली का कमेंट? बघू द्या बघू. सगळे वाचले ना विकास दादा? कमेंट दिसत नाही का? रूमवर पोहोचल्यावर जेवण, जेवण बाकी आहे. मला ओळखलं का ताई? ताई मी बिझी असतो, ताई कामावर आहे, ताई लाईक डन. एवढ्या वाचल्या ना, एकही कमेंट बिना वाचण्याचे सोडत नाही, कारण आता जास्त नाहीतच ना, फक्त दोघं बोलत आहेत. दिसताय दिसताय तो विकास दादा, असं काय? ओके ताई. हां, तुम्ही जास्त कोणाच्या लाईव्हवरही दिसणार आहेत मला असं वाटतंय. मीच येणार आहे ना लाईव्हवर, नाही तर पहिलं लाईव्ह लाईव्ह याची झाली त्याची, त्याची झाली की याची, इकडं फिरा तिकडं फिरा, सगळं यूट्यूब फिरून यायचं. आता नाहीच, मी नाही कुठंच.
ताई, मी रूमच्या कामात बिझी आहे. रूम भाजायला का तुम्ही? आता कसं दिसतो? काय म्हणायचं? नवीन फ्लॅट घेतलाय हो का? अभिनंदन फ्लॅट घेतल्याबद्दल. आणि नाही सांगल्या विकास दादा काम किती रूमा काढायले? दिसतो काय म्हणायचं आहे? मी आता कसा दिसतो असं म्हणायचं आहे का? आणि
कुठं भाऊ?
हं? बरोबर आहे. बाई, 2 BHK हो का? छान आहे ना मग. काय पिलं का? काय करायचं होतं याला? घेतल्या का सगळ्या? बरं बरं. काय बाई, सचिन हाय, बोला. स्वागत आहे सचिन, कसे आहेत? जेवण झालं का?
मी का एलक्यून बोलत आहे, बोला कसे आहेत?
हॅलो हॅलो, बोला. हॅलो हॅलोच्या पुढे म्हणता का काही? हॅलो, बोला. स्वागत आहे. स्वागत आहे. कसे आहेत? कुठून बोलताय तुम्ही? माधवी का दीवाना, माधव का दीवाना, माधव का दीवाना. दुनिया बनाने वाले काहे को दुनिया बनाई, काहे को दुनिया बनाई.
माया, तुमचं गाव कोणतं आहे? माझं गाव का? कोणतं गाव आहे हो?
कोणता?
आपल्या गावाचं नाव काय? आवाज येत नाहीये. आता येतोय का? बोला, आता येतोय का आवाज? बाई, काय ती लाईव्ह, लय कंटाळा आला बाप्पा. लाईव्हवर पाच माणसं आहेत आणि बोलतंय फक्त एक. नाव का मला नाव नाही का? आहे आहे, तुम्हाला नाव आहे. आत्ता लाईव्ह बंद करणार आहे, तर चला बाय बाय. कारण सहा माणसं आहेत, पाच माणसं आहेत. लाईक बाप्पा, काय ती लाईव्ह चाललंय आता. 18 मिनिट झाले, 19, 20, 19 झाले, 1 मिनिट राहणार आहे फक्त, एकच मिनिट. ज्याला यायचं त्याने माया ऑफिशियलवर यायचं लाईव्हला. तिकडं बघायचं आहे आता लाईव्ह कसं चालतं. तिकडं थंड पडे, बघायचं तिकडं.
हो का? बरं बरं. हो का, बोलताय तुम्ही, मात्र आता ते नाही. आता मी दुसऱ्या चॅनलवर जाऊन बघते लाईव्ह थोडंसं. हे काय नाही, याला थंडच पडू द्यावं लागतं. 10 वाजले, 10 मिनटं झालेत. 10 वाजून 6 मिनटं झालेत. प्रेमाचं खाऊन फुटले मोठं. हो का? तुम्ही कुठून बोलताय संदीप? तुमच्या गावचं नाव काय आहे? कुठून बोलताय? पाणी रे पाणी, तेरा रंग.
कुठून बोलतात संदीप?
सांगितलं नाही गावाचं. Okay okay, good night. पता नहीं.